आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या विशेष प्रयत्नातून मलकापूरमधील आगाशिवनगर येथे मंजूर झालेल्या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन पृथ्वीराज चव्हाण यांच्या सुविद्य पत्नी सौ सत्वशीला चव्हाण, मलकापूरच्या नगराध्यक्षा नीलम मेंढगे, उपनगराध्यक्ष मनोहर शिंदे यांच्यासह मलकापूरचे नगरसेवक व विविध मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या मलकापूरमधील आगाशिवनगर कराड ढेबेवाडी रस्ता ते कोयना ग्राम तीनशे पंचवीस जिमा पंचावन्न ते वारुंजी पानेकडे जाणाऱ्या रस्त्याचे खडीकरण व डांबरीकरण कामाचे भूमिपूजन आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या सुविद्य पत्नी सौ सत्वशीला चव्हाण यांच्या हस्ते झाले. यावेळी मलकापूरच्या नगराध्यक्षा नीलम मेंढगे, उपनगराध्यक्ष मनोहर शिंदे, बांधकाम सभापती राजेंद्र यादव यांच्यासह मलकापूरचे काँग्रेस पार्टीचे सर्व नगरसेवक तसेच विविध मान्यवर व या परिसरातील नागरिक उपस्थित होते. या रस्त्याच्या डांबरीकरण व खडीकरणामुळे या भागातील लोकांची मोठी सोय होणार असल्याचं यावेळी बोलताना मलकापूरचे उपनगराध्यक्ष मनोहर शिंदे म्हणाले.
जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या माध्यमातून मौजे आगाशिवनगर कराड ढेबेवाडी रस्ता ते कोयना ग्रामात तीनशे पंचवीस व प्रजिमा पंचावन्न हा रस्त्याचं भूमिपूजन आदरणीय माननीय आमदार पृथ्वीराज चव्हाण बाबा यांच्या हस्ते आपण नियोजित केलेलं होतं. त्यांच्या प्रयत्नात हा रस्ता मंजूर झालेला होता, परंतु त्यांना महत्त्वाच्या मीटिंगमुळे मुंबईला थांबावं लागलं. मी सकाळीच थोडंसं भाभींना आग्रह केला की बाबा बाबा आज नाही, तर म्हणले मी एका मिनिटात भाभी यायला तयार झालं. मलकापूर म्हणले की त्यांचं एक वेगळं नातं मलकापूरचं आहे. मला थोडं थोडं पाठीमागचं सांगायला पाहिजे की ह्या रस्त्याला आपण ज्यावेळेला आपण सुभाष रायनाक यांनी जागा आपल्याला दिली पहिल्यांदा, जी योजना आज मलकापूरची ओळख चोवीस बाय सात झालेली आहे. शंभर रुपये स्टॅम्पवर भाभी त्यावेळा जागा आदरणीय माझे आमदार सरसैनिक भास्करराव शिंदे दादा यांनी घेतली आणि हे काम सुरू केलं. जी ओळख निर्माण झाली त्या रस्त्याला जागा त्या लोकांनी दिली म्हणून झाली. आणि इथं ही मूळ आपलं आगाशिवनगर आहे, जसं आपण म्हणतो मूळ स्थानिक जाधव, पोळ, शिंगण, रैनाक, डोंगरे सगळी शेतीवर अवलंबून असणारी सगळी मंडळी आहेत. आणि ह्या विभागाच्या आमच्या नगरसेवक शकुंतला शिंगण आणि पूजा चव्हाण तर सातत्यानं आग्रह होता की हा रस्ता होणं गरजेचं आहे, हे गटर होणं गरजेचं आहे. त्याकरता आपण प्रयत्न केला आणि त्याकरता हे निधी मंजूर झाला. पाटील साहेब आपले बांधकाम विभागाचे आलेले आहेत, त्यांनी त्याच्याकरता पाठपुरावा करून टेंडर वर्क ऑर्डरून संदीप पडले काम करतायत. आता ह्या थोडंसं याच्या शेजारीच आपली एक मशानभूमी साकारत आहे, जवळजवळ पन्नास लाख त्याला आपण खर्च पृथ्वीराज चव्हाण बाबांच्या मदतीतून केलेले आहेत. काम अंतिम टप्प्यात आहे. आणखी एक आता पंचवीस लाख मंजूर झालेले आहेत, त्याचं टी एस आज आमचं गुरवसाहेब आता आलेत, आज आज टी एसला जाईल ते.
कोळी साहेब, शिवसाहेब आहेत, आम्ही त्या साडेबारा लाख घालतो. एक चांगली परिपूर्ण मशानभूमी या ठिकाणी आपण करतोय. हायवेच्या पूर्व आणि पश्चिम दोन्ही भागामध्ये ह्या लोकांच्या सोय करणं, शेजारी नदी असल्यामुळं पाणवठा आहे आणि लोकांनी चांगलं पूर्वी तर आमचं सरकार लोक करतात, पण एक चांगली व्यवस्था निर्माण त्या ठिकाणी होणार आहे. त्या कामाप्रमाणे काम होईल. काय थोडी कुणाची असली अर्थ मोजणी करून घेण्याबद्दल सुद्धा मी थोडा अधिकाऱ्यांशी आणि संदीपशी बोललेलो आहे. ती आपण पुजणी पुरी मोजणी साहेब जे नकाशे तयार आहे, फक्त कुणाकडून घ्यायचे. शेतकरी आपल्याला मदत करणार राजू आबा ह्या ठिकाणी थोडं तुम्ही थोडं ह्यामध्ये लक्ष देऊन याची मोजणी आपण करून घेऊन हे काम कसं लवकर पुरं होईल, हा रस्ता कसा होईल असा प्रयत्न सगळ्यांनी करावा आणि आपलं सर्वांचं सहकार्य या ठिकाणी महत्त्वाचं आहे. आपण मलकापूरच्या विकास कामामध्ये ह्या सर्व मंडळींनी आपल्याला चांगलं सहकार्य केलं. विशेषतः आज आमच्या विनंतीला विनंती देऊन बाबी आल्या, खरं त्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, आभार मानणार नाही, स्वागत करतो.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.